नमस्कार, आज मी तुम्हाला एक थोडी वेगळ्या प्रकारची अशी भाजी दाखवणार आहे, कारण कोकणामध्ये लग्न समारंभामध्ये प्रामुख्याने ही भाजी केली जाते. तर आज आपण बघणार आहोत भरलेली काजू तोंडली. लग्न समारंभात केली जाणारी विशिष्ट अशी भाजी, ती म्हणजे भरलेली काजू तोंडली. चला तर मग बघूया कसं करायचं ते. ही मी इथे तोंडली घेतलेली आहेत. ही आपल्याला भरली तोंडली करायची आहे, त्यामुळे तुम्ही थोडीशी अशी मोठी आणि थोडी अशी जाड तोंडली घ्या. त्यानंतर इथे आपण पाव किलो तोंडली घेतलेत. अंदाजाने 1 कप हे काजू आहेत. हे काजू मी रात्री भिजवले होते आणि सकाळी आपण इथे त्याची सालं काढलेली आहेत. आणि आता आपल्याला मसाला तयार करण्यासाठी पहिल्यांदा मी इथे मिक्सरच्या भांड्यात घालते, ते म्हणजे 2 ते 3 टेबलस्पून भाजलेलं खोबरं आहे. त्यानंतर 2 ते 3 टीस्पून आपण इथे घालतोय ते म्हणजे ओला नारळ. आपल्या इथे दोन्ही नारळाचा वापर करायचा आहे, भाजलेलं खोबरं आणि सुकं खोबरं. त्यानंतर आपण घालतोय थोडीशी अशी इथे कोथिंबीर. त्यानंतर 2 ते 3 चमचे आपण इथे घालणार आहोत दाण्याचं कूट आणि 2 चमचे घालणार आहोत तिळाचं कूट. आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने हा मिक्सरमध्ये आपण सगळा मसाला फिरवून घेतलेला आहे आणि हे जाडसर ठेवायचा नाही आहे मसाला, आपल्याला मसाला असा बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत ते म्हणजे चवीनुसार मीठ. 1 चमचा भरून गोडा मसाला, 1 चमचा तिखट आणि तोंडली उग्र असतात म्हणून आपण थोडासा इथे असा गूळ घालणार आहोत. आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून आता आपण या तोंडल्यामध्ये भरून घेणार आहोत. अशा तऱ्हेने ही तोंडली बघा आपली चांगली इथे भरून झालेली आहे. आणि हा जो मसाला उरला आहे ना, हा आता आपण त्याला म्हणजे जेव्हा आपण कुकरामध्ये फोडणी करू तेव्हा हा वरतून घालणार आहोत. तर आता आपण कुकरामध्ये घालणार आहोत तेल. साधारणपणे 3 ते 4 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल थोडंसं आपल्याला जास्तच घालायचं आहे, कारण थोडीशी अशी स्पायसी भाजी करतोय आपण. आणि थोडंसं तेल तापलं की आपण नेहमीप्रमाणे फोडणी करणार आहोत. मोहरी मोहरी चांगली तडतडली, आता थोडासा हिंग. त्याच्यानंतर आपण हळद अगदी थोडी घालणार आहे, कारण आपल्याला असं लाल भडक कलर हवा आहे. त्याच्यानंतर थोडंसं मी असं इथे तिखट घालते. त्यानंतर हे आपण काजू भिजवलेले काजू घालते.
त्यानंतर आपण एक एक करून इथे ही तोंडली. गोडा मसाल्याचा इतका मस्त वास येतोय ना की काय सांगू तुम्हाला. आता हे थोडंसं असं परतून झालं की आपण इथे पाणी घालणार आहोत आणि आपल्याला पाणी पण खूप असं घालायचं नाही आहे, आपण याला बेतानीच पाणी घालणार आहोत आणि 3 ते 4 शिट्ट्या करून ही भाजी आपली तयार होणार आहे. पटकन होणारी अशी भाजी आहे, खूप काही याला इन्ग्रेडियंट्स लागत नाहीत, कारण तिळाचं कूट, दाण्याचं कूट, नारळ हे सगळं आपल्या घरात असतंच आणि काजूही असतातच. तर ही कुठल्याही फंक्शनला किंवा कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही अशी ही भाजी करू शकता. आता मी याला कुकरचं झाकण लावते आणि आपलं एक 10 मिनिटात ही भाजी तयार होऊन जाणार आहे. अशा तऱ्हेने ही काजू तोंडली आपली भाजी मस्तपैकी इथे तयार झालेली आहे आणि माहितीच आहे की पटकन होणारी अशी ही भाजी आहे. तर मग नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.